आणखी वाटले गाडीवर राहिलो कशामुळे झालं कसं काल काय झालं काय नाही मला एक जण फोन वाजा थोडा हॉल लावलेला आहे दुकानाची

शासनाने काही त्राळा घालावा असे आमचे विचार किती जे गेले तीन आता तीन जीव गेले मुलगा पत्नी आणि त्यांचा मुलगा आहे काय प्राथमिक तपासात आपल्या निर्देशना सर आम्ही असताना आम्हाला सरपंचांनी गावाच्या फोन करून सांगितलं आहे की एक लक्ष्मण जा ना जी घरामध्ये हँग झालेली आहे त्यांचा मुलगा आणि पत्नी त्याच्यातून प्राथमिक अंदाज असा येतो की त्यांनी पॉईजन घेतले होते आणि गावातील जसुस्ट केली आणि बाकीचे जे एव्हिडन्स पाहिले त्याच्यावर प्राथमिक अंदाज असा येतो की तो कर्जबाजारी झाला ते स्वतःच ऑनलाईन गेमिंग शॉर मार्केट वगैरे पैसे केले असावे सगळे आपण चर्चा अशी आहे की ऑनलाईन गेमिंग त्यादृष्टीने तपास करायचा आहे आता त्याच्यानंतर आता पी एम वगैरे झाल्यानंतर अच्छा म्हणजे ऑनलाईन कमी असं आपल्याकडून असावा असा अंदाज आहे आता सध्या प्राथमिक अंदाज तोच आपण आता सांगू शकत नाही हां हां हा आता पी एम वगैरे झाल्याच्या नंतर ठीक ओके थँक्यू सर चालू